नमस्कार, शासनच्या युट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आली आताची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपला सांगू इच्छितो, आपण चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला त्याला आजच्या नवीन अपडेट त्याला सुरू करूया. कर्मचाऱ्यांना वरिष्ठ पदावर पदोन्नती देण्यासंदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागातून दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार कर्मचाऱ्यांना वरिष्ठ पदावर पदोन्नती देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार केंद्र प्रमुख या पदावर पदोन्नतीकरिता जिल्हा परिषदेच्या प्रशिक्षक पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर किंवा सहा वर्ष अखंड सेवा पूर्ण करणाऱ्या उमेदवारांमधून सेवा ज्येष्ठता व गुणवत्ता या आधारे पात्र उमेदवारांची पदोन्नती नेमणूक करण्यात येईल, अशी तरतूद शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णयान्वये करण्यात आली आहे. वास्तव केंद्र प्रमुख पदावर पदोन्नतीकरता सेवा ज्येष्ठता यादी तयार करताना सहाय्यक शिक्षकांची प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर झालेले नियुक्ती दिनांक विचारात घेणे आवश्यक आहे. या अनुषंगाने कार्यवाही होत नसल्याबाबत श्री राजीव पांडे यांचा दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजी अर्जाने शासनास कळविले आहे. तरी सदर अर्जदार यांच्या अर्जात नमूद केलेल्या बाबी याची खातरजमा करण्यात येऊन याबाबत शासन निर्णय दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार तेवीस मधील तरतुदीनुसार कार्यवाही करण्याबाबतच्या सूचना संबंधित जिल्हा परिषदांना देण्याचे निर्देश कक्ष अधिकारी शालेय शिक्षण विभाग मार्फत देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.